Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil यांना मुंबई बाहेरच रोखण्याचा प्लॅन सुरू आहे का? नेमकं मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी सरकारची काय भूमिका आहे, नेमकं हायकोर्टामध्ये काय घडलं, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील हे उद्या अंतरवाली सराटीमधनं निघणार आहेत, ते मुंबईकडे येणार आहेत आणि मुंबईतल्या आझाद मैदान इथं ते आंदोलन करणार आहेत. यापूर्वी आता मुंबई हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि manoj jarange patil यांना रोखण्यात यावं, त्यांना मुंबईत आंदोलन करू करू देऊ नये अशा संदर्भातली ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या याचिकेवर आज मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे. या सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्यांना सुद्धा कोर्टाने फटकारलं होतं आणि दुसरीकडे सरकारने सुद्धा आता त्यांची बाजू ही कोर्टात मांडलेली आहे. त्यामुळे कोर्टात नेमकं काय घडलं हे अगदी आपल्याला थोडक्यात समजावून घ्यायचं आहे. तर मी जसं म्हटलं की कोर्टामध्ये एम ए फाउंडेशनच्या वतीनं जरांगेंच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती आणि याचिकेमध्ये जरांगेंना मुंबईमध्ये येण्यापासून रोखावं किंवा मुंबईमध्ये आंदोलन करण्यापासून रोखावं असं म्हणण्यात आलं होतं. परंतु यावर बोलताना कोर्टाने म्हटलेलं आहे की जरांगेंना याचिकेमध्ये तुम्ही पक्षकारच केलेलं नाहीये असं कोर्ट म्हटलं. त्यांना पक्षकार न करताच तुम्हाला त्यांच्या विरोधात दिलासा हवाय असा ताशेरा सुद्धा कोर्टाने ओढला होता, असं कोर्टाने याचिकाकर्त्याला सुनावलं देखील आहे. त्यानंतर कोर्ट म्हणतंय की त्यांना पक्षकार केल्यास आम्ही या याचिकेचा विचार करू, म्हणजे जर तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना या याचिकेमध्ये पक्षकार केलं तर आम्ही या याचिकेचा विचार करू, ही याचिका सुनावणीला घेऊ असं सुद्धा कोर्ट म्हटलेलं आहे. तुम्ही अशा रीतीने युक्तिवाद केल्यास ही याचिका फेटाळून लावू असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना पक्षकार न करता जर याचिका केली तर आम्ही ही याचिका फेटाळून लावू अशा पद्धतीचा युक्तिवाद होऊ शकत नाही असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. पुढे कोर्ट म्हणतंय की जरांगे आणि त्यांच्या आंदोलकांना शांततेने आंदोलन करण्याचा अधिकार आहे. कोर्टाने इथं स्पष्ट केलेलं आहे की मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शांततेने आंदोलन करण्याचा संपूर्ण अधिकार आहे, हा कोर्टाने त्यांच्या या सुनावणीच्या दरम्यान म्हटलेला आहे. आझाद मैदानावर परवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही हे सुद्धा मात्र कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना एकीकडे आंदोलन करायचा अधिकार आहे, पण आझाद मैदानावर जर आंदोलन करायचं असेल तर त्यांना परवानगी घ्यावी लागेल आणि परवानगीशिवाय त्यांना आंदोलन करता येणार नाही असं सुद्धा कोर्टाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. जरांगेंना परवानगी मिळाल्यास ते शांततापूर्व मार्गाने आंदोलन करू शकतात हे सुद्धा कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. जर त्यांना आंदोलन करण्याची परवानगी मिळाली तर ते शांततेने आंदोलन करू शकतात, त्यांना आंदोलनाचा अधिकार आहे हे सुद्धा कोर्टाने इथे स्पष्ट केलेले आहे. आता यानंतर सरकारच्या वतीनं सुद्धा बाजू मांडण्यात आली. सरकारच्या वतीनं काय सांगण्यात आलं हे सुद्धा बघूयात. सरकारी वकिलांचं म्हणणं होतं की सरकारतर्फे आता एक गॅझेट काढण्यात येणार आहे, आंदोलन कुठं करता येईल येईल याबाबत सरकार गॅझेट काढेल, त्या संदर्भातली माहिती देईल. जर आंदोलन करायचं आहे तर मुंबईमध्ये कुठे आंदोलन करता येईल, कुठल्या जागा असतील याच्या संदर्भातलं गॅझेट आज सरकार काढेल असं सरकारी वकिलांच्या वतीनं मुंबई हायकोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्या पुढे कोर्ट पुन्हा एकदा म्हणतंय की गणपती उत्सवावेळी अशा आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेवर ताण येऊ शकतो, त्यामुळे सुद्धा सरकारने खबरदारी घ्यायची आहे. तर दुसरीकडे सरकारी वकिलांचं म्हणणं आहे की खारघर येथे आंदोलनासाठी पर्यायी ग्राउंड देता येईल असं सुद्धा सरकारी वकिलांनी आता मुंबई हायकोर्टामध्ये म्हटलेलं आहे. तर सरकारी वकिलांचं म्हणणं आहे की खारघरमध्ये सुद्धा आम्ही पर्यायी ग्राउंड त्यांना देऊ शकतो. खरं तर आता गणेशोत्सव आहे, या काळात जर मुंबईमध्ये मराठा आंदोलक आले तर अनेक गोष्टी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे खारघरमध्ये जर ग्राउंड आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो किंवा त्याचा विचार होऊ शकतो, त्यासाठी पर्यायी ग्राउंड हे खारघरमध्ये देता येईल असा युक्तिवाद सुद्धा आता हायकोर्टामध्ये हा करण्यात आलेला आहे. सरकारी वकिलांच्या सरकारी जे वकील आहेत त्यांच्यामार्फत हा जो युक्तिवाद आहे तो हायकोर्टामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर ही एक याचिका आता कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर आता कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भातली सुनावणी पार पडलेली आहे. कोर्टाने manoj jarange patil यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे आझाद मैदानावर जर आंदोलन करायचं असेल तर मात्र परवानगी घ्यावी लागेल असं सुद्धा कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पण दुसरीकडे सरकारने हे म्हटलेलं आहे की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे खारघरमध्ये आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून देऊ शकतो, खारघरमध्ये आंदोलन करता येईल असं सुद्धा सरकारी वकिलांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे एक प्रकारे सरकारच्या वतीनं आता manoj jarange patil यांना मुंबईच्या बाहेरच रोखायचं का, मुंबईच्या वेशीवरच थांबवायचं का असा प्रयत्न आहे का तो सुरू झालाय का असं आता म्हटलं जात आहे. कारण आपण जर बघितलं तर मागच्या वेळेस सुद्धा manoj jarange patil हे आझाद मैदानाकडे येण्यासाठी निघाले होते, पण वाशीमध्येच त्यांना रोखण्यात आलं होतं. वाशीमध्ये तो जे सगळं ते आंदोलन आहे ते थांबवण्यात आलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा जी सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना आहे त्याच्या संदर्भातला जो जो जे कागदपत्र आहेत ती त्यांना देण्यात आली होती आणि त्यामुळेच manoj jarange patil हे आझाद मैदानापर्यंत आले नव्हते. पण यावेळेस सुद्धा ते आता आझाद मैदानाकडे येण्यासाठी निघालेले आहेत आणि दुसरीकडे सरकारने सुद्धा आता प्रयत्न सुरू केलेले आहेत की मुंबईमध्ये येण्याऐवजी त्यांना मुंबईच्या बाहेरच रोखावं का, त्यांना खारघरमध्येच रोखावं का असा सुद्धा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच संदर्भात कोर्टामध्ये सुद्धा आता सरकारी वकिलांकडून माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्थातच बघणं महत्त्वाचं असणार आहे की manoj jarange patil आता मुंबईमध्ये येत आहेत का. खरं तर मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी सुद्धा त्यांना भेटायला गेले होते, त्यांच्या चर्चेतनं नेमकं काय होत आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर त्यांनी एवढंच सांगितलं की आम्ही ते कशा पद्धतीने येत आहेत त्या मार्गाची त्यांच्याकडनं माहिती घेण्यासाठी गेलो होतो, पण manoj jarange patil त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत आणि मुंबईकडे येण्यासाठी ते सुद्धा ठाम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आज रात्रीपर्यंत तुम्ही अंमलबजावणी करा, निर्णय घ्या, जर घेतला तर आम्ही काही येणार नाही, परंतु निर्णय नाही झाला तर उद्या सकाळी म्हणजे सत्तावीस तारखेला दहा वाजता ते मुंबईकडे येण्यासाठी निघणार आहेत. त्यामुळे हे कोर्टामध्ये जे घडलं ते आम्ही तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तुम्हाला सग-, या सगळ्या संदर्भात काय वाटतं, manoj jarange patil यांनी मुंबईत यावं का, या संदर्भात तुमची काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा.